अखेर अन्वा येथील मंदिरात गोमांस लटकवणारा नंदकिशोर वडगावकर याला पोलिसांनी केले जेरबंद. आरोपीने दिली गुन्ह्याची कबुली. पारध ठाण्याचे API Santosh Mane यांची माहिती. भोकरदन तालुक्यातील अन्वा गावातील महादेव मंदिरात गोमांस लटकवल्याचा धक्कादायक प्रकार मागील आठवड्यात दोन वेळेस घडला होता. मंदिरातील देवस्थानाची विटंबना झाल्याने धार्मिक वातावरण ढवळून निघाले होते. पुरातत्व व वस्तू संग्रह संचालय मुंबई अंतर्गत मंदिरावर पहारेकरी म्हणून नेमलेल्या कृष्णा रामा सोनवणे यांच्या फिर्यादीवरून पारध पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. समाजातील सर्व स्तरातून या घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला होता. नागरिकांनी ठामपणे भूमिका घेत आरोपीला अटक झाली नाही तर आंदोलन छेडले जाईल असा इशारा प्रशासनाला दिला होता. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी काटेकर, तहसीलदार ज्ञानेश्वर काकडे, पोलीस निरीक्षक किरण बिडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी तत्काळ त्या ठिकाणी भेट देऊन 2 दिवसात कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. अखेर पोलिसांनी चातुर्याने तपास करून सीसीटीव्हीच्या माध्यमातून 24 तासाच्या आत मंदिरा शेजारीच राहणाऱ्या नंदकिशोर सुरेश वडगावकर याला मंगळवारी पारध पोलिसांनी अटक केली. मंदिरा शेजारी घर बांधणीस पुरातत्व विभागाने विरोध केल्याचा राग मनात धरून त्याने हे कृत्य केल्याचे सांगितले. नागरिकांनी पोलिसांच्या कारवाईचे स्वागत केले असून दरम्यान पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला 25 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश.
मी API Santosh Mane, police station Parad. Police station Parad येथे दिनांक 21/9/2025 रोजी अपराध क्रमांक 228/25, कलम 298 BNS, भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात अन्वा येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमासाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी किरण बिडवे, API Santosh Mane व PSI Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही CCTV footage मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय 38 वर्ष, राहणार अन्वा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि SDPO Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शन केले आम्ही API Santosh Mane करत आहोत.